नमस्कार, या नवीन व्हिडिओमध्ये रोखठोक मराठीच्या सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे. बाळासाहेब ठाकरेंची हुबेहूब शैली तशीच लोकांना खिळवून ठेवणारी वक्तृत्व शैली, तरुणांमध्ये प्रचंड क्रेज. शिवसेनेतून बाहेर पडताना राज ठाकरे यांच्याकडे ही संपत्ती होती, ती आजही आहे, मात्र ती त्यांना सत्तेच्या सोपानापर्यंत घेऊन जाऊ शकली नाही, याचं त्यांना नेहमीच दुःख आहे. आजही तरुणांमध्ये राज ठाकरे यांची क्रेज आहे, मात्र निवडणुकीच्या सत्तेच्या राजकारणात त्यांना अपवादानेच यश मिळाले. आता काहीही करून सत्ता मिळवायचीच असा निश्चय राज ठाकरे यांनी जाहीर केला आहे. तो पूर्णही झाला असता, मात्र ते निष्क्रिय राहिले नसते तर, सातत्याने भूमिका बदलल्या नसत्या तर, आणि सक्षम विरोधी पक्षाची जागा घेतली असती तर. शरद पवार यांची टीका, ते कधीतरी उठतात आणि बोलतात अशी बोचरी टीका ज्येष्ठ नेते शरद पवार यांनी काही दिवसांपूर्वी राज ठाकरे यांच्यावर केली होती. शरद पवार यांच्या टीकेत मोठा अर्थ दडलेला आहे. राजकारण हे आपल्या सोयीने करायची गोष्ट नसते, यातून हे स्पष्ट होते. राजकारणात टिकायचे असेल तर चोवीस तास गुणिले सात दिवस सक्रिय काम तुम्हाला करावे लागते. लोकसभा मतदारसंघात, विधानसभा मतदारसंघात आणि लोकांमध्ये, जनमानसांमध्ये फिरावं लागतं. हे आतापर्यंत केलं का, याचा सर्वात मोठा प्रश्न राज ठाकरे यांना कोणी विचारत नाही. कार्यकर्त्यांसाठी, लोकांसाठी सतत उपलब्ध राहिले राहावे लागते. हाय प्रोफाईल राहून राजकारण करण्याचे दिवस आता संपले आहेत. लोकांना शक्य तेथे भेटावे लागते, त्यांच्यापर्यंत पोहोचावे लागते, प्रसंगी त्यांच्यासोबत जमिनीवर बसावे लागते. राज ठाकरे यांनी आतापर्यंत केले का, याचे उत्तर सर्वांना माहीत आहे. शिवसेनेत उद्धव ठाकरे यांचा उदय होऊ लागला तशी राज ठाकरे यांची धाकधूक वाढत गेली. खरे तर उद्धव ठाकरे हे राज ठाकरे यांच्यानंतर राजकारणात आले होते, मात्र ते राज यांच्या पुढे निघून गेले. दोन हजार तीन मध्ये उद्धव ठाकरे शिवसेनेचे कार्यकारी अध्यक्ष बनले आणि राज ठाकरे यांना त्यांच्या राजकारणावर येणाऱ्या मर्यादांची जाणीव झाली. अखेर दोन हजार पाच मध्ये त्यांनी शिवसेना हा पक्ष सोडला आणि त्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजे दोन हजार सहाच्या मार्च महिन्यात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना केली. त्यांनी मुद्दा हाती घेतला होता मराठी माणसाचा, जसा तो शिवसेनेचाही होता. स्थापनेच्या वेळी, स्थापनेनंतरच्या पुढच्याच निवडणुकीत मनसेचे तेरा आमदार विजयी झाले. हे राज ठाकरे आणि त्यांच्या पक्षासाठी शुभ संकेत होते. एक सर्वात मोठा विजय राज ठाकरे यांना महाराष्ट्रात मिळाला होता. खड्ड्यात झाडे लावून आंदोलनं, आता मनसेची आंदोलनं बघू. पुढे नाशिक महापालिकेत मनसेची सत्ता आली. राज्यभरात राज ठाकरे यांची क्रेज निर्माण झाली. मनसेचे तरुण कार्यकर्ते अनोख्या पद्धतीचे आंदोलनं करून समाजाचे लक्ष वेधून घेऊ लागले. रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात झाडे लावून आंदोलन करण्याची पद्धत बहुधा मनसेच्या कार्यकर्त्यांनीच रूढ केली आणि आजही ती अनेक भागांमध्ये आपल्याला आंदोलन करताना रस्त्यात खड्डे असलेल्या ठिकाणी झाडे लावताना दिसते. मागण्यांसाठी कार्यकर्ते झाडावर चढू लागले. तशा प्रसंगात प्रशासनाची तारांबळ उडायची आणि मनसेच्या मागण्या मान्य केल्या जायच्या. आंदोलने करून कार्यकर्ते खटले दाखल करून घेऊ लागले. त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांचा समाजात सन्मान वाढला.
तो सन्मान दुर्दैवाने त्यांना टिकवता आला नाही. काही कार्यकर्त्यांवर ब्लॅकमेलिंगचे आरोप झाले आणि मनसेचा आलेख हळूहळू महाराष्ट्रात आणि किंबहुना प्रत्येक जिल्ह्यात घसरायला सुरुवात झाली. या काळात राज ठाकरे यांना बाहेर पडून कार्यकर्त्यांना दिशा द्यायला हवी होती, मात्र तसे झाले नाही. ते जिल्हाध्यक्षांनाही लवकर भेटत नाही अशा तक्रारी वाढू लागल्या. निवडणूक लढविणाऱ्या कार्यकर्त्यांच्या पाठीवर थाप देत नाहीत, त्यांना मदत करत नाहीत अशी चर्चा राज ठाकरे यांच्याबद्दल सुरू झाली. मध्यंतरी मनसे आणि राज ठाकरे यांना प्रसिद्धी मिळाली ते म्हणजे लावरे तो व्हिडिओ या प्रकरणावरून. लावरे तो व्हिडिओ हा त्यांचा प्रयोग त्यावेळी खूप गाजला. त्यांच्या सभांना प्रचंड गर्दी व्हायची, त्यामुळे काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीला त्याचा फायदा होईल असं एकंदरीत चित्र निर्माण झालं होतं. मात्र झाले उलटेच. शिवसेना भाजपा युतीला अठ्ठेचाळीस पैकी एक्केचाळीस जागा लोकसभेत मिळाल्या. राज ठाकरे यांची भूमिका सपशेल त्यावेळी फसली, हे सर्वांना दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत दिसलं. आता भोंग्यांविरोधातील आंदोलन हे सर्वात महत्त्वाचं आंदोलन होतं. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडीचे सरकार आले. राज ठाकरे यांचे चुलत बंधू Uddhav Thackeray मुख्यमंत्री बनले. चुलत भाऊ मुख्यमंत्री बनला हे आपल्याला आवडले नाही असा संदेश समाजात जाईल अशी भूमिका राज ठाकरे यांनी त्यावेळी घेतली. मशिदीवरच्या भोंग्यांचा प्रश्न त्यांनी उकरून काढला, त्यासाठी आंदोलनं केले. गंभीर इशारे देत Uddhav Thackeray यांना अडचणीत आणण्याचा प्रयत्न केला. अडीच वर्षांनंतर महाविकास आघाडीचे सरकार पडले आणि राज ठाकरे यांचे मशिदींच्या भोंग्यांविरोधातील आंदोलन शांत झाले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत त्यांनी पाच वर्षांपूर्वीची भूमिका अचानक बदलली आणि नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्यासाठी म्हणून भाजपला आणि महायुतीला राज्यात बिनशर्त पाठिंबा दिला. महायुतीच्या उमेदवारांसाठी सभा घेतल्या, निकाल लागला आणि भाजपचे केवळ नऊ आणि महायुतीचे मिळून सतरा उमेदवार विजयी झाले. महाविकास आघाडीला एकतीस जागा मिळाल्या. राज ठाकरे यांची भूमिका पुन्हा एकदा या ठिकाणी देखील फसली. आता स्वबळावर निवडणूक लढवण्याची घोषणा राज ठाकरे यांनी नुकतीच केली आहे. विधानसभेची निवडणूक स्वबळावर लढण्याची घोषणा राज ठाकरे यांनी केली. महायुतीशी त्यांनी काडीमोड घेतला आहे. राज ठाकरे यांची भूमिका बदलण्याचे राजकारण सुरू असताना अनेक शिलेदार त्यांना सोडून गेले. त्यांच्यावर जीवापाड प्रेम करणारे कार्यकर्ते संभ्रमात पडले. दोनशे पंचवीस ते दोनशे पन्नास जागा लढवून मनसेची सत्ता आणायचीच आहे असा निर्धार त्यांनी यावेळी केला आहे. राज्यात युतीची सत्ता असताना राधाकृष्ण विखे पाटील विरोधी पक्ष नेते होते, तरीही ते भाजपमध्ये गेले. विरोधी पक्षनेते असलेले अजितदादा पवारही आता भाजपसोबत गेले आहेत. या काळात राज ठाकरे यांनी मोठी स्पेस होती, कारण विरोधी पक्षांवरचा लोकांवर लोकांचा विश्वास उडाला होता. ती स्पेस राज ठाकरे यांनी काबीज केली असती तर कुणी सांगावे, खरेच मनसे सत्तेपर्यंत गेली असती. कोणत्याही परिस्थितीत आपल्या लोकांना सत्तेत बसवायचे आहे. आपल्याला किमान दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढायच्या आहेत. त्यासाठी कोणाच्या युतीची प्रस्तावाची वाट पाहू नका, स्वबळावर निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी कार्यकर्त्यांना दिले. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर गुरुवारी वांद्रे येथील रंगशारदा या सभागृहात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांचा मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यावेळी राज ठाकरे बोलत होते. यावेळी मनसेचे सर्व नेते, सरचिटणीस, विभाग प्रमुख, विभाग अध्यक्षांसह इतर इतर अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
विधानसभा निवडणुकीसाठी सर्वजण तयारीला लागले आहेत. युती होणार की नाही हा विचार तुम्ही करू नका, परंतु आपण दोनशे ते दोनशे पंचवीस जागा लढणार आहोत. तसेच एक ऑगस्ट नंतर राज्याच्या दौरा राज्याचा दौरा करणार असल्याचं Raj Thackeray यांनी यावेळी जाहीर केलं. त्यामुळे महायुतीने समाधानकारक जागा दिल्या नाहीत तर स्वबळावर निवडणुका लढण्याची तयारी मनसेने सुरू केली आहे. राज्याच्या खऱ्या प्रश्नाकडे लक्ष द्यायला कोणालाच वेळ नाही. लोकांच्या प्रश्नांकडे आपलं लक्ष आपण लक्ष दिलं पाहिजे. जनहिताचे प्रश्न हाच मनसेचा प्रचाराचा मुद्दा असला पाहिजे असे त्यांनी यावेळी नमूद केले. आणि पुन्हा त्यांनी एक निष्ठून सांगितलं की निष्कून सांगितलं की जो कार्यकर्ता निवडून येईल त्यालाच मी तिकीट देईल, निवडून आल्यानंतर मला माझ्या घर भरायचं आहे अशा लोकांना तिकीट दिलं जाणार नाही, हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. पण Raj Thackeray आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्याकडे प्रचाराला Raj Thackeray हे एकमेव प्रखर आणि खूप चांगले नेते आहेत. बाकीच्या नेत्यांच्या सभा निवडणुकीत ह्या चालत नाहीत. पण त्याच्याच विरुद्ध विचार केला महायुतीकडे, महाविकास आघाडीकडे प्रत्येक पक्षाकडे एक एक दोन दोन असे चांगले नेते आहेत. दोनशे अडीचशे जागा लढवायच्या असतील तर दोनशे अडीचशे मतदारसंघांमध्ये कमीत कमी शंभर सभा जर घ्यायच्या असतील तर Raj Thackeray यांना विधानसभा निवडणुकीच्या आधी केव्हा प्रचाराला सुरुवात करावी लागेल आणि केव्हा या सभा घ्याव्या लागतील, मनसेचं खरंच भवितव्य काय आहे याबद्दल प्रेक्षकांना तुमचं काय मत आहे ते नक्की कमेंट बॉक्समध्ये आम्हाला कळवा. या व्हिडिओमध्ये इथेच थांबू. आपल्या Rokhthok Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ आवडला असल्यास तो शेअर करा, लाईक करा आणि जे बेल आयकन दिसतंय ते प्रेस करा. त्यामुळे येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सर्वात आधी येतील.